नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावी विषय आहे इतिहास व नागरीशास्त्र आणि यातला पाचवा धडा आहे प्राचीन भारतातील धार्मिक प्रवाह. तर हा धडा शाळेमध्ये शिकून झाला असेल, तुम्ही तो व्यवस्थित वाचला सुद्धा असेल, तर चला आपण या धड्यावरचे जे प्रश्न उत्तर आहेत हे बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून खाली जो बेल आयकॉन दिला आहे बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला तुमच्या इयत्तेचे जे जे व्हिडिओ जेव्हा मी अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सो चला आपण स्टार्ट करूयात आपल्या स्वाध्यायामधील प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. राईट, तर यामध्ये पहिला प्रश्न, जैन धर्मात या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. आणि बघा उत्तर, जैन धर्मात अहिंसा म्हणजे हिंसा करायची नाही या तत्वाला महत्त्व दिलेले आहे. दुसरा, सर्व प्राणीमात्रांविषयीची हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. आणि उत्तर आहे सर्व प्राणीमात्रांविषयीची करुणा हे गौतम बुद्धांच्या व्यक्तिमत्वाचे असाधारण वैशिष्ट्य होते. विद्यार्थ्यांनो, पुढचा दुसरा प्रश्न आहे, थोडक्यात उत्तरे लिहा. त्यामध्ये पहिला, वर्धमान महावीरांनी कोणती शिकवण दिली? आणि याचं उत्तर, मनुष्याचा मोठेपणा त्याच्या वर्णावर अवलंबून नसून त्याच्या उत्तम चरित्र्यावर अवलंबून असतो, अशी वर्धमान महावीरांनी शिकवण दिली. दुसरा प्रश्न, गौतम बुद्धांचे कोणते वचन विख्यात आहे? त्यातून कोणती मूल्य प्रकट होतात? तर हा आहे आपला दुसरा प्रश्न. आणि विद्यार्थ्यांनो उत्तर बघा. पहिला, गौतम बुद्धांनी मानवी बुद्धीच्या स्वातंत्र्याची घोषणा केली.
त्यानंतर दुसरं, जन्माने कोणी श्रेष्ठ वा कनिष्ठ ठरत नाही, तर आचरणावरूनच श्रेष्ठ कनिष्ठता ठरते. तिसरं आहे, छोटीशी चिमणी देखील आपल्या घरट्यात स्वच्छंदपणे चिवचिवते हे गौतम बुद्धांचे वचन विख्यात आहे. तिसरा प्रश्न, ज्यू धर्माच्या शिकवणीत कोणत्या गुणांवर भर दिलेला आहे? उत्तर आहे, ज्यू धर्माच्या शिकवणीत न्याय, शांती, प्रेम, करुणा, विनम्रता, दान करणे, चांगले बोलणे आणि स्वाभिमान या गुणांवर भर दिलेला आहे. चौथा प्रश्न, ख्रिश्चन धर्मामध्ये काय सांगितले आहे? उत्तर बघा, ख्रिश्चन धर्मामध्ये देव एकच आहे, तो सर्वांचा प्रेमळ पिता आहे आणि सर्व शक्तिमान आहे. दुसरा मुद्दा, येशू ख्रिस्त येशू ख्रिस्त हे देवाचे पुत्र असून मानवजातीच्या उद्धारासाठी पृथ्वीवर आलेले होते असे मानले जाते. आपण सारे एकमेकांचे बंधू भगिनी आहोत. आपण सर्वांवर प्रेम केले पाहिजे. अगदी शत्रूवर देखील चुकल्या चुकलेल्यांना क्षमा केली पाहिजे असे ख्रिश्चन धर्मामध्ये सांगितले आहे. आता पाचवा प्रश्न, इस्लाम धर्माची शिकवण काय सांगते? उत्तर आहे, पहिला पॉइंट, इस्लाम धर्मात सर्व काळी आणि सर्वत्र फक्त अल्लाह आहे, तो सर्व शक्तिमान आणि परमदयाळू आहे असे इस्लाममध्ये सांगितले आहे.
दुसरा मुद्दा, मानवी अस्तित्वाचा हेतू अल्लाहची उपासना करणे हाच आहे असे मानलेले आहे. आणि तिसरा, मनुष्याने आयुष्यात कसे वागावे याची इस्लाम धर्मात शिकवण दिली आहे. सहावा प्रश्न, पारशी विचारसरणीचा गाभा कोणता आहे? चला विद्यार्थ्यांनो उत्तर बघा. उत्तम विचार, उत्तम वाणी आणि उत्तम कृती ही तीन प्रमुख आचरण तत्वे पारसी विचारसरणीचा गाभा आहे. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला पटकन लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला असेच स्वाध्यायाचे व्हिडिओ आणखीन कोणत्या विषयाच्या हवे असतील तर तसे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्कीच कळवा. आता तिसरा प्रश्न आहे, टिपा लिहा आणि त्यामधील पहिला आर्य सत्य. मानवी जीवनातील सर्व व्यवहारांच्या मुळाशी चार सत्ये आहेत, त्यांना आर्य सत्य म्हटलेले आहे. ते पुढील प्रमाणे आहेत. पहिला दुःख, म्हणजेच मानवी जीवनात दुःख असते. त्यानंतर दोन नंबरला आहे दुःखाचे कारण, तर त्या दुःखाला कारण असते. तिसरा आहे दुःख निवारण, ते दुःख दूर करता येते. आणि चौथा आहे प्रतिपद. प्रतिपद म्हणजे मार्ग, हा दुःखाचा अंत करण्याचा मार्ग आहे. हा मार्ग शुद्ध आचरणाचा आहे. या मार्गाला अष्टांगिक मार्ग असे म्हटले आहे. आता दुसरा आहे पंचशील. उत्तर बघा, गौतम बुद्धांनी पाच नियमांचे पालन करण्यास सांगितले, त्या नियमांनाच पंचशील असे म्हणतात. पहिला, प्राण्यांची हत्या करण्यापासून दूर राहणे, चोरी करण्यापासून दूर राहणे, अनैतिक आचरणापासून दूर राहणे, असत्य बोलण्यापासून दूर राहणे आणि मादक पदार्थांच्या सेवनापासून दूर राहणे हे आहेत पंचशीलमधील नियम.
चौथा प्रश्न, खालील दिलेल्या महा पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांचे तक्त्यात वर्गीकरण करून लिहा. तर चला, म्हणजे आपल्याला पंचमहाव्रते आणि त्रिरत्ने यांचं वर्गीकरण करायचं आहे. तर हे सर्व शब्द दिलेले आहेत. अहिंसा, सम्यक दर्शन, सत्य, अस्तेय, सम्यक ज्ञान, अपरिग्रह, <clears throat> सम्यक चरित्र आणि ब्रह्मचर्य. तर चला विद्यार्थ्यांनो बघूयात यामधले पंचमहाव्रते कोणती आणि त्रिरत्ने कोणती. तर याच्यामध्ये बघा, पहिल्यांदा पंचमहाव्रतेमध्ये अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह, ब्रह्मचर्य, राईट, ही झाली पंचमहाव्रते. त्रिरत्ने कोणती आहेत? सम्यक दर्शन, सम्यक ज्ञान आणि सम्यक चरित्र. आता पाचवा प्रश्न बघण्याआधी तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा. पाचवा प्रश्न आहे, कारणे लिहा. याच्यामध्ये पहिला, वर्धमान महावीरांना जीन का म्हणू लागले? आता का ते कारण बघा. शरीराला सुखकारक वाटणाऱ्या गोष्टींनी होणारा आनंद आणि त्रासदायक गोष्टींनी होणारी पीडा यांचा स्वतःवर काहीही परिणाम होऊ न देणे म्हणजेच विकारांवर विजय मिळवणे, असा विजय वर्धमान महावीरांनी मिळवला, म्हणजे त्यांना जीन म्हणू लागले. इथे म्हणून आहे, म्हणून त्यांना जीन म्हणू लागले. दुसरा, गौतम बुद्धांना बुद्ध असे का म्हटले गेले? चला कारण बघा. गौतम बुद्धांना मानवी जीवनाचे संपूर्ण ज्ञान प्राप्त झाले होते, म्हणून त्यांना बुद्ध असे म्हटले गेले. आणि याच प्रश्नाबरोबर आपला हा स्वाध्याय इथे संपला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye.